मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी काहीतरी वेगळं खायचं असेल संध्याकाळच्या छोट्या नाश्त्यासाठी तर नक्की हा प्रकार ट्राय करून बघा. आपण काहीही इनो किंवा सोडा न वापरता अगदी झटपट बनणारा नाश्ता आहे. हे पहा, याच्यासोबत चटणी किंवा काही खाण्याची सॉस वगैरे खाण्याची गरज नाही आहे. चला तर पाहूया. एक वाटी मी रवा घेतला आहे, त्यात एक चमचाभर म्हणजे साधारण पाव वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि त्याच्या दुप्पट दोन चमचे पातळ दही घेतलं आहे. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. एक वाटीभर याच्यामध्ये पाणी टाकावं लागेल. खूप जास्त पातळ नाही करायचं आहे, थोडंसं मीडियम, जसं आपण उत्तप्प्याला बनवतो त्याच प्रकारे बॅटर बनवायचं आहे. याच्यामध्ये कुठल्याही गुठळ्या न होता छान स्मूथ असं बॅटर भिजून ठेवायचं आहे. एक पाच मिनटं आपण याला झाकून ठेवूया आणि नंतर आता आपण बटाट्याची भाजी करून घेऊ, जसं आपण डोशासाठी करतो त्याच प्रकारे. मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी अगदी बेस्ट नाश्ता आहे, पोटभरीचा आहे आणि झटपट बनतो. आता कढईमध्ये मी दोन चमचे तेल टाकलं आहे, जिरे मोहरी, कांदा परतून घ्यायचा, पातळ लांबसर कांदा कापला आहे. आता तिखट मीठ, थोडीशी हळद, आता एक चमचा धने पावडरही टाकू शकता, तेही छान लागतं. थोडीशी कोथिंबीर आणि उकडलेला बटाटा घालून घ्यायचा. हे छान परतून घेतल्यानंतर आता याला थोडंसं चमच्याने स्मॅश करून घ्यायचं. ह्याला आपल्याला या प्रकारे भाजी बनवायची आहे. हे पहा, जसं आपण चटणी बनवतो बटाट्याची तशी. आता ही भाजी तयार आहे, याला थोडा वेळ थंड करून घ्यायचं आहे. आता हे बॅटर पहा, थोडंसं घट्टसर झालेलं आहे, पूर्ण रव्याने पाणी शोषून घेतलं आहे. आता हे असंही वापरू शकता तुम्ही थोडंसं पाणी टाकून, पण मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर स्मूथ बॅटर तयार होतं. अगदी छान आपलं इडलीचं जसं होतं त्याच प्रकारे थोडंसं अर्धी वाटी पाणी आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. हे पहा, एक पाच मिनटं फिरून घ्या मिक्सरमध्ये, अगदी छान बॅटर तयार होतं या प्रकारे. खूप जास्त पातळ नाही करायचं आहे आपल्याला. आता मी तवा गरम केला आहे, त्याच्यावरती तेल वगैरे नाही लावलं आहे, तुम्ही हवं तर तुम्ही तेल वापरू शकता. आणि हे एकसारखं बॅटर पसरून घ्यायचं आहे हे या प्रकारे. ह्याला असंच आता पाच मिनटं ड्राय होऊ द्यायचं, म्हणजे पूर्ण कडक डोसा तयार होईपर्यंत. हे पहा, आता आपला छान डोसा तयार झाला आहे खालचा, त्याच्यावरती बटाट्याची भाजी टाकून घ्यायची आहे.
हा नाश्त्याचा प्रकार खूप छान लागतो, नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. वरतून परत हे बॅटर पसरून घ्यायचं आहे. पूर्ण भाजीला जसं आपण स्टफ करतो त्या प्रकारे. आता मी हा मोठा डोसा तयार केला आहे, तर तुम्ही छोटे छोटे करू शकता वाटीच्या आकारासारखे, म्हणजे मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी सोपे जातील. एक पाच मिनिटानंतर आपण दोन्ही साईडनी छान क्रिस्पी असं भाजून घ्यायचं आहे. ह्याच्यावरती तुम्ही बटर किंवा तेल लावू शकता. हे पहा, आपला स्टफ डोसा, उत्तप्पा जे काही आहे तो तयार झालेला आहे. नाश्ता अगदी झटपट बनतो. आपला रव्याचा उत्तप्पा सँडविच तयार आहे. Thank you.